आपल्यासोबत सोलापूर लोकसभेच्या उमेदवार praniti shinde आहेत. ताई, प्रचाराचा झंझावात सुरू आहे, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळतोय, कारण का एकंदरीत शेतकऱ्यांचा रोष आमच्या गावभेटी दौऱ्यात दिसून येतो. गावभेटी दौऱ्यामागचा ह्याच उद्दिष्ट होता की लोकांचा लोकांच्या मनात काय एकंदरीत आणि त्यांच्यापर्यंत अजून कोणी पोचलं नाही आणि त्यांच्यापर्यंत पोचतोय, त्यांच्या काय अडीअडचणी आहेत आणि कोणत्या प्रकारे त्यांची फसवणूक मागच्या दहा वर्षात झाली आहे हे एकंदरीत दिसून येतं. ज्या विश्वासाने त्यांनी भाजपला मतदान केलेलं त्या त्याच पक्षाने, जो आपण मायबाप सरकार म्हणतो, त्याच मायबाप सरकारने ह्या शेतकऱ्यांच्या तोंडातला घा घा घासच नाही पण पाणी पण हिसकावून घेतलं. आणि मग महागाईच्या माध्यमातून असेल, जी एस टीच्या माध्यमातून असेल, पाण्याच्या टंचाईच्या माध्यमातून असेल, अनेक असे विषय, कांद्याची निर्यात बंद आहे, चा चारा छावण्या नाही आहेत या ठिकाणी, अनेक विषय आहेत आणि त्याचं एकंदरीत आपल्याला शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते दिसून येतं.
आमदार राम सातपुतेंनी एक आव्हान दिलेलं आहे की शिंदे साहेबांनी त्यांच्या काळातला जो विकास आहे तो दाखवावा, मी आमच्या भाजपच्या काळातला जो विकास आहे तो छत्रपती संभाजी चौकामध्ये येऊन दाखवतो. मग आपल्या शिंदे साहेबांच्या काळामध्ये कोणता विकास सोलापूरसाठी झालेला आहे?
प्रचंड विकास त्या ठिकाणी झाला आहे जो भाजप दहा वर्षात करू शकले नाही. सोलापुरात विमानसेवा चालू झाली आमच्या काळात, सोलापुरात उजनीवरून पाईपलाईन आणू चाल झाली आमच्या काळात, सोला सोलापुरात एन टी पी सी झालं, हे मी फक्त तीन चार सांगते, अजून लिस्ट मोठी आहे. एन टी पी सी झालं ज्या माध्यमातून अनेक घरामध्ये रोजगार आज उपलब्ध झाला. सोलापूर पुणा हायवे त्या ठिकाणी शिंदे साहेबांमुळे झाला, सोलापूर हैदराबाद हायवे त्या ठिकाणी शिंदे साहेबांमुळे झाला, एअरपोर्ट बोरामणी एअरपोर्टची सुरुवात त्या ठिकाणी शिंदे साहेबांमुळे झाली, दुहेरी पाईपलाईनचं काम, अनेक अशी कामं आहेत. आणि मागच्या दहा वर्षात भाजपकडे एवढी सत्ता असून सगळं असून ते काहीही दमडी मात्र सोलापूरसाठी करू शकले नाहीत.
किरीट सोमय्या मुंबई तकच्या चावडीवरती आमच्या आले होते आणि
मला नाही त्याच्या माहिती, मला माहिती नाही, आता एकत्र घ्या.
तर आपण पाहतोय की आमदार praniti shinde होत्या, मात्र किरीट सोमय्याने सरकारवर ज्या पद्धतीनं आरोप केले होते त्याचा खुलासा केला होता. हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांना या ठिकाणाहून बोलणं टाळलेलं आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, सिद्धेवाडी, पंढरपूर.